शिकवतो. आता काही जणांना त्या भूमिकेत आपल्याला यायचं आहे. त्या कंट्रोलिंग करण्याकरता एक समिती गठीत करावं लागणार आपल्याला. ती समिती 9 जणांची आहे. त्याच्यातनं
नाव आलेलं होतं, त्यामुळे आता आम्ही ठरवणार, आम्ही ठरवू, कारण नाव एकच आहे आणि ते अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे, बरोबर आहे? त्यामुळे आम्ही ठरवणार. सरांचं नाव समोर आलेलं आहे. किती लोकांचं अनुमोदन आहे त्यांनी हात वर करायचा आहे. सापनेकर सर उभे राहा, मोजा सर, आणि संख्या एका कागदावर लिहा. जोशी मॅडम, संख्या लिहा एका कागदावर.
आपण सगळे एक आहोत हे लक्षात ठेवा. केव्हाही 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 हे जरी जुनं आहे.
हा अध्यक्ष,
निर्विरोध.
हा अध्यक्ष बरोबर आहे. हा दुसरा आहे दिलीप शिरभाते, यांचं सुद्धा अध्यक्षासाठी नाव आलेलं आहे. किती लोकांचं समर्थन आहे हात वर करा. हा ठीक आहे. त्यानंतर आहे राम बारापात्रे. राम बारापात्रे, अरे बस ना दादा, नाही नाही, अरे हा राम बारापात्रे यांचं नाव आलेलं आहे अध्यक्षपदासाठी. किती लोक याला अनुमोदन देत आहेत त्यांनी हात वर करायचं आहे.
3, 4, 5, 6, 7. एकदाच करायचं, दोन दोनदा नाही करायचं. एकदा केल्यावर पुन्हा नाही करायचं.
संख्या
एक.
त्यानंतर मोजले का? ठीक आहे. हा त्यानंतर गोविंद मानापुरे अध्यक्ष म्हणून यांचं नाव समोर आलेलं आहे. अनुमोदक जे असतील त्यांनी हात वर करायचंय. गोविंद मानापुरे.
एकदा अध्यक्षासाठी केल्यावर पुन्हा नाही करू शकत.
हा, तेच त्यांना सांगा.
तसं केलं तर ते कधीच निर्णय नाही येणार.
आता या ठिकाणी असं म्हणणं पडलेलं आहे की आधीच्या अध्यक्षासाठी या ठिकाणी पहिलं जे नाव आलेलं होतं मुकुंद सापनेकर सरांचं, 32 लोकांचं मतदान झालेलं आहे. 32 लोक. म्हणून माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष म्हणून सापनेकर सर यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि दिलीप शिरभाते 3, राम बारापात्रे 5 आणि गोविंद मानापुरे 16 अशा प्रकारचं मतदान या ठिकाणी झालेलं आहे.
त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून रजत चोपकर यांचं नाव आलेलं आहे. कोणाचं अनुमोदन आहे त्यांनी हातवर करायचं आहे.
एकच नाव आलंय.
एकच नाव आलेलं आहे. नाही, दोन आहे. गोविंद मानापुरे दोन आलेले आहे.
अच्छा.
हा, पहिले रजत चोपकर यांचं नाव आलेलं आहे. हातवर करा. हे इकडेच पण आहे.
इकडचे पण आहेत, इकडचे पण आहेत.
त्यानंतर दुसरं नाव आलेलं आहे उपाध्यक्षासाठी गोविंद मानापुरे. किती लोक तयार आहेत त्यांनी हात वर करायचं आहे. हा, त्यानंतर दोन लोक होते उपाध्यक्षासाठी. यामध्ये सगळ्यात जास्त मतदान मिळाले गोविंद मानापुरे यांना, यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आणि दुसरे रजत चोपकर यांना 16 मत मिळालेली आहे. अभिनंदन सर, धन्यवाद सर. आता तुम्ही सर आहात आमचे. त्यानंतर कोषाध्यक्ष म्हणून एकच
निवडणूक प्रक्रिया सद्य स्थितीत पूर्ण झालेली आहे. आता यामध्ये जे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडून आले आहेत त्यांनी इथे स्थानापन्न व्हावे, इतरांनी परत आपली मूळ जागा घ्यावी अशी आपल्याला विनंती करतो. त्याच्यामध्ये मुकुंद सापनेकर आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. गोविंद मानापुरे हे आपला उपाध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. व आमच्या शाळेचे पदसिद्ध मुख्याध्यापक सचिव सोनुश्री पारखी मॅडम सचिव म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. असा एक निर्णय घेतो आहे सगळे मिळून की आता पाच नावं आले आहेत, काम करायला इच्छुक आहेत, बरोबर आहे. तर त्याच्यापैकीच एक कोषाध्यक्ष निवडून टाकू आपण, आम्ही निवडतो आहे. म्हणजे कसं आहे की पहा, इतके सगळे जण उपस्थित आहात, चार नावं तुमच्याकडनं आलेले आहेत, बरोबर आहे. आणि चारपैकी दोघं निवडले गेले आहेत, दोघं निवडायचे आहेत. त्याच्यापैकी रजत चोपकर यांचं नाव आपण कोषाध्यक्ष म्हणून निवडू, कोणाला काही हरकत नाही ना. आणि खंडाळे, तर प्रीती खंडाळे या महिला सदस्य म्हणून आपण यांची निवड करतो आहे. म्हणजे उपस्थित जे आहेत त्यांच्यातनंच आपण निवडलेले आहेत, बरोबर आहे. त्यामुळे काही भेदभाव झालेला नाही आहे आणि व्यवस्थित ही कार्यकारी कार्य करेल. सगळ्यांना शुभेच्छा आहेतच. पुढील संचालन सावरकर सरांना.
धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आम्ही जे अपेक्षा केली नव्हती त्या अपेक्षेपेक्षा चांगलं या ठिकाणी ही समिती तुम्ही गठीत केलेली आहे. ती समिती जे आम्हाला वाटलं होतं की एवढे सारे विद्यार्थी संख्या त्या ग्रुपवर जॉईन झालेले आहेत आणि एवढे सारे विद्यार्थी जॉईन झाल्यानंतर असं वाटत होतं की आम्हाला थोडासा त्रास जाईल, पण सहज ती निवडणूक पार पडू शकली, कारण तुमच्या सहकार्यामुळे. तुम्ही एवढं चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता या ठिकाणी आपण या नवीन पदग्रहण करणाऱ्या सभासदांचं अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सदस्य, सचिव यांचं आपण स्वागत करूया. आणि उर्वरित जे सदस्य राहणार आहेत, 2 सदस्य सल्लागार सदस्य, एक शाळेचा माजी मुख्याध्यापक मारोटकर सर राहणार आहे, मारोटकर सर, आणि दुसरे माजी शिक्षक सल्लागार शिक्षक जितेंद्र ठाकरे सर, सर्व परिचित आहेत. त्यानंतर तीन राहिले अजून नाही. आता एक दोन शाळेतले शिक्षक. तर या ठिकाणी ज्यांची निवड झालेली आहे त्यांचं स्वागत करणं आवश्यक आहे, कारण भारतीय संस्कृती सांगते अतिथी देवो भव. आता ते आमचे पाहुणे झाले, विद्यार्थी भले असतील पण पाहुणे झाले की नाही, कारण त्यांना तो